मित्रांनो, गेट टुगेदर करणे सोपे नाही. सर्वप्रथम आमच्या गेट टुगेदरच्या व्हिडिओला तुम्ही यूट्यूबवर खूप भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. गेट टुगेदरचं जे आम्ही नियोजन केलं होतं ते खूप चांगल्या प्रकारे नियोजन झालं होतं आणि त्यामधील सर्वात जो आम्हाला प्रॉब्लेम आला, जी समस्या आली ती म्हणजे मित्रांना शोधणे. मग त्यावेळेस आम्ही काय केलं की आमच्या शाळेतील जी हजेरी होती 2003-4ची हजेरी आम्ही शोधली, तिथली सर्व नावे घेतली, त्यांची एक लिस्ट बनवली आणि त्या लिस्टनुसार आम्ही सर्वांना शोधत गेलो. आम्ही एक आमचा इयत्ता 10वीचा व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सर्वांना आम्ही जोडलेलो आहोत. काही विद्यार्थी असे पण होते की जे 8वीमध्ये आमच्यासोबत होते, 9वीमध्ये आमच्यासोबत होते, त्यांना पण आम्ही गेट टुगेदरला आमंत्रण दिलं, इन्व्हिटेशन दिलं की तुम्ही पण आमच्या गेट टुगेदरमध्ये या. सर्व मित्रांना शोधताना आम्हाला 3 महिने लागले. या 3 महिन्यामध्ये आम्ही रात्री बेरात्री एकमेकांना कॉल केले. याच्यामध्ये सर्वात मोठी गोष्ट हे आहे की एकाला जर आपण कॉल केला तर त्याचा मित्र म्हणजे त्याचा बेस्ट फ्रेंड, त्याचा नंबर त्याच्याकडे असतो. त्याच्यामुळे त्याला सांगणे की तू त्याला शोध, मग त्या मित्राला सांगणे की तुझा जर कोणी एखादा बेस्ट फ्रेंड असेल तर त्याला शोध. असं करून आम्ही जेवढे आमचे जे विद्यार्थी होते, विद्यार्थी मित्र होते, त्यांना आम्ही शोधत गेलो. आमच्या वर्गामध्ये इयत्ता 10वीला 60 विद्यार्थी होते, त्यामध्ये 30 ते 35 विद्यार्थी गेट टुगेदरला आले. काही विद्यार्थ्यांना अडचण होती, त्याच्यामुळे ते येऊ शकले नाही. गेट टुगेदरचं प्लॅन करताना आम्ही 26 डिसेंबर ही तारीख निवडली होती. त्याच्यामध्ये ही तारीख निवडले हे यासाठी कारण 25 डिसेंबरला सुट्टी होती, त्याच्यामुळे जर जे बाहेरगावीचे आहेत त्यांना जर इकडे यायचं असेल तर ते सुट्टीच्या दिवशी येऊ शकतात आणि 26 डिसेंबरला प्रोग्राम करून ते सायंकाळी निघू शकतात. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं हे आहे की ज्या विद्यार्थ्यांचं म्हणजे शाळेतील जे माझे मित्र आहेत त्या मित्रांचं सहकार्य खूप लागलं गेट टुगेदर करण्यासाठी आणि मित्रांना शोधण्यासाठी पण. कारण काही मित्र नाशिकवरून आले, काही नंदुरबारवरून आले, काही वणीवरून आले, कोणी नागपूरवरून आले. तर यांचे जे ॲड्रेस आहे, त्यांचा मोबाईल नंबर या त्या मित्रांकडून आम्ही ते कलेक्ट केले आणि त्यांना मग कॉल केला. आणि कॉलही करताना ज्यांचं कम्युनिकेशन खूप चांगलं आहे आणि ज्याला कॉल करायचा आहे त्याचा जो बेस्ट फ्रेंड असेल त्याच्या थ्रू त्याला कॉल करायचा असं आम्ही ठरवलं. कारण जर बेस्ट फ्रेंड असतील तर तू जर येत असेल तर मी पण गेट टुगेदरला येतो असं त्यांचं बोलणं व्हायचं. आणि ज्याचं कम्युनिकेशन खूप चांगलं आहे, कारण बघा की आपण एक नवीन म्हणजे खूप 20 वर्षांनी कॉल करतो आहेत, ती समोरची व्यक्ती आपल्याला ओळखत नाही आणि ज्या नंबरवर आपण कॉल करतो आहे होऊ शकते तो नंबर एखाद्या लेडीजकडे असतील किंवा त्यांच्या हजबंडकडे असतील, आईवडिलांकडे असतील, तर ते नक्कीच ते तुम्हाला विचारणार, कारण ते तुम्हाला ओळखणार नाही एवढ्या वर्षांनी कॉल केला तर. तर ज्यांचं चांगलं कम्युनिकेशन होतं त्या विद्यार्थ्यांना आम्ही दिलं की तुम्ही त्यांना कॉल करा. त्याच्यामध्ये मी सर्वात जास्त कॉल केले. त्याच्यानंतर माझे जे फ्रेंड सर्कल होतं त्यांनी पण खूप सारे कॉल केले आणि रेग्युलर जोपर्यंत गेट टुगेदरची तारीख जवळ येत नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत आम्ही संपर्क करत राहिलो, संपर्क मोडला नाही. 3 महिन्यापासून आम्ही त्यांच्यासोबत संपर्क करत राहिलो की तुम्हाला गेट टुगेदरला यायचं आहे आणि गेट टुगेदरमध्ये सहभागी व्हायचं आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो आम्ही मेसेज दिला की हा जो प्रोग्राम आहे गेट टुगेदरचा तो आम्हा सर्वांचा आहे, आपला आहे, माझा आहे, सर्व मित्रांचा आहे, सर्व शिक्षकांचा आहे. याच्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे शिक्षक रिटायर झाले होते, ज्यांची बदली झाली होती, ते शिक्षकसुद्धा आमच्या गेट टुगेदरला आले. फक्त एक शिक्षक येऊ शकले नाही, बाकी 6 शिक्षक आमच्या गेट टुगेदरला आले. काही सर नागपूरवरून आले, काही वणीवरून आले, काही त्याच शाळेमध्ये 3 शिक्षक होते, काही रिटायर झालेले होते, ते शिक्षक शिक्षिकासुद्धा आमच्या प्रोग्रामला हजर राहिले. आणि शिक्षकांच्या घरी जाऊन आम्ही त्यांना निमंत्रण देण्याचा प्रयत्न केला, कारण तुम्ही जेव्हा एखाद्या शिक्षकांच्या घरी जाता तेव्हा त्यांना पण वाटते की प्रोग्राम खूप चांगला आहे, खास आहेत, विशेष आहेत, तेव्हा ते पण तुमच्या प्रोग्रामला येतात. आणि 20 वर्षांनी जेव्हा आपण अशा प्रकारचा गेट टुगेदर ठेवतो तेव्हा नक्कीच सर्वांना उत्साह असतो. आम्ही जेव्हा मित्रांना फोन केला तेव्हा त्यांना पण खूप उत्साह होता. असा उत्साह होता की त्यांना असं वाटायचं की आजच तुम्ही गेट टुगेदर ठेवा किंवा उद्याच गेट टुगेदर ठेवा, आम्ही येतो. त्याच्यानंतर आम्ही त्यांना अशा प्रकारची पण मदत केली की तुम्हाला जर काही रेल्वे रूट माहीत नसतील किंवा रिझर्वेशन करायचं असतील किंवा तुम्हाला कुठे यायचं आहे, प्रोग्राम कशा प्रकारे आहेत, त्या सर्व गोष्टी आम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करत गेलो. आणि त्यांच्याकडे म्हणजे अशी एकही गोष्ट आम्ही लपवली नाही, सर्व गोष्टी आम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करत गेलो. त्यांचे जर काही प्रश्न असतील, कार्यक्रमाचं नियोजन कसं आहे, त्या सर्व गोष्टी आम्ही त्याच्यामध्ये टाकल्या. त्याच्यामुळे एकंदरीत हा जो प्रोग्राम आहे गेट टुगेदरचा प्रोग्राम खूप चांगला झाला. त्याचे आम्ही जे व्हिडिओज बनवले होते ते व्हिडिओज आम्ही यूट्यूब, इंस्टाग्रामवर टाकले आणि ते खूप व्हायरल झाले. म्हणजे इंस्टाग्रामवर त्याला 6 मिलियन, 7 मिलियन असे व्ह्यूज मिळाले, यूट्यूबवर त्याला 2 मिलियन असे व्ह्यूज मिळाले. आणि एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रांनी आमच्या गेट टुगेदरला भरभरून शुभेच्छा दिल्या, भरभरून प्रेम केलं. एकाची कमेंट तर अशी होती की माझ्या आयुष्यातील असा गेट टुगेदरचा सर्वात सुंदर जो व्हिडिओ मी पाहिला असेल तर तो या शाळेचा आहे, म्हणजे आमचा आहे. तर हे सर्व प्रेम तुम्ही आम्हाला दिलं, तर असं भरभरून प्रेम दिल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
गेट टुगेदर खरंच करणे सोपे नाही, कारण इतर एवढ्या विद्यार्थ्यांसोबत तुम्हाला कॉन्टॅक्ट करावा लागतो, संपर्क करावा लागतो. एवढ्या विद्यार्थ्यांचे किंवा मित्रांचे, मैत्रिणींचे तुमच्याकडे नंबर नसतात, तरी त्यांच्यासोबत कंटिन्यू इकडून तिकडून तुम्हाला नंबर, फेसबुक असतील, इंस्टाग्राम असतील, यूट्यूब असतील, कुठे ना कुठे तो व्यक्ती असेल तर त्या याच्यावरून तुम्हाला त्यांच्यासोबत संपर्क करावा लागतो. शिक्षकांनीसुद्धा आम्हाला विद्यार्थ्यांचे जे ॲड्रेस आहेत, मोबाईल नंबर देण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं. त्याच्यामुळे त्यांचं पण आमच्या या कार्यक्रमामध्ये खूप मोठं योगदान आहे. आणि आम्ही असं ठरवलं होतं की सर्वांपर्यंत पोहोचणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. होऊ शकते की गेट टुगेदरला काही समस्या असतील, कोणाच्या घरी प्रोग्राम आहेत, कोणाच्या घरचे आजारी असतील, तर ते आमच्या गेट टुगेदरला येऊ शकणार नाही. परंतु आमचं टार्गेट असं होतं की जेवढे विद्यार्थी आहेत होते आमच्यासोबत येतं दहावीला, त्या सर्वांपर्यंत पोचणं म्हणजे त्यांना मॅसेज देणं की गेट टुगेदर आमचा 26 तारखेला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला यायचं आहे. हे आमचं एक टार्गेट होतं. त्याच्यामुळे ते टार्गेट अचीव होत गेलं. एका मैत्रिणीसोबत आमचा संपर्क होऊ शकला नाही, तर तिने तेव्हा आमचा जेव्हा व्हिडिओ पाहिला तेव्हा तिने यूट्यूबवर कमेंट केली, व्हिडिओवर कमेंट केली की मी हे हे आहे, तर तेव्हा तिचा शोध लागला. तर तिचा मोबाईल नंबर आम्हाला मिळाला नव्हता. आम्ही आमच्या मित्रमैत्रिणींना तिच्या घरी पण पाठवलं होतं, परंतु तिच्याशी संपर्क होऊ शकला नव्हता, त्या घरी ते राहत नाही. तर असं एकंदरीत सर्वांपर्यंत पोचणे हे आम्ही टार्गेट ठेवलं. त्याच्यानंतर गेट टुगेदर कशा प्रकारे करायचं, त्याचं नियोजन काय, हे तर मी पुढच्या व्हिडिओला मी टाकणारच आहे. पैशाचं नियोजन आम्ही केलं, कारण आम्ही नगर परिषद वरोरा, भारतभूषण मालवीय माध्यमिक विद्यालय नगर परिषद वरोरा येथील विद्यार्थी होतो. त्यामुळे एकंदरीत सर्व जे विद्यार्थी होते ते गरीब कुटुंबातील होते. परंतु गेट टुगेदर येताना आम्ही सर्व महत्त्वाची गोष्ट की ज्याला महत्त्व दिलं ते म्हणजे व्यक्तीला, आमच्या मित्रांना महत्त्व दिलं, पैशाला आम्ही महत्त्व दिलं नाही. परंतु जर प्रोग्राम चांगला करायचा असेल तर आम्ही एकंदरीत म्हणजे सर्वांकडून हजार हजार रुपये घेतले, म्हणजे 1000 रुपये आम्ही फीस ठेवली. परंतु तिथे मॅसेज पण टाकला की ज्या विद्यार्थ्यांना 1000 रुपये देता येत नसेल तर त्यांनी इच्छेने जेवढे होतील तेवढे द्यावे. त्याच्यानंतर काहींना जर देता येत नसेल तर त्यांच्याकडून आम्ही घेणार नाही, असं पण आम्ही त्याच्यामध्ये मॅसेज टाकला. त्याच्यामुळे एकंदरीत जास्तीत जास्त विद्यार्थी आमच्या गेट टुगेदरला येऊ शकले आणि आले. गेट टुगेदरच्या कार्यक्रमाच्या वेळेस सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं. 26 डिसेंबरला गेट टुगेदरचा प्रोग्राम होता, तर 25 तारखेलाच आम्ही तिथे उपस्थित होतो. 26 तारखेला मॉर्निंगला जे मित्र होते ते पण तेथे नियोजन करण्यासाठी उपस्थित होते. कोणी पेंडॉलचं काम पाहत होतं, कोणी साऊंड सिस्टमचं पाहत होतं, कोणी बुकेचं काम पाहत होतं, कोणी टेबल हे करत होतं, कोणी रांगोळी काढत होतं, कोणी संपर्क करत होते एकमेकांना, कोणी मार्केटमध्ये गेलेलं होतं, हार, कोणी गुच्छा, कोणी शाल, श्रीफळ, ह्या सर्व गोष्टी सर्व मित्रांच्या सहकार्याने झाल्या. एकटा कोणतंही म्हणजे टीम बिल्डिंग किंवा टीम सपोर्ट असणे आवश्यक आहेत. एकटा कोणतंही काम करू शकत नाही, त्याला त्या टीमची गरज असते. तर मला माझ्या सर्व मित्रांनी खूप सहकार्य केले, कारण मी इथून 500-600 किलोमीटरवरून हे सर्व नियोजन करत होतो आणि तिथे जे प्रत्यक्षात काम पाहणारे होते ते मित्र होते आणि त्यांनी त्या सर्व गोष्टी मॅनेज केल्या की 26 तारखेला आपला जो प्रोग्राम आहे तर आपल्याला काय काय गोष्टी करायची आहेत, त्यासाठी सर्व लिस्ट, त्या संदर्भात जेवढं पैशाचं नियोजन, यासाठी सर्व मित्रांनी सहकार्य केलं. त्याच्यामुळेच हा जो गेट टुगेदरचा जो आमचा कार्यक्रम झाला तो खूप अविस्मरणीय झाला. आमचा 20 वर्षांनी हा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे 20 वर्षांनी असल्यामुळे सर्वांना भेटण्यासाठी उत्साह होता. याच्यामध्ये आम्हाला वेळ मिळाला नाही, कारण सर्वांना बोलण्यासाठी सर्व उत्सुक होते, सर्व बोलत होते, त्याच्यामुळे बोलण्यामध्ये आमचा जास्त वेळ गेला. परंतु हा प्रोग्राम 20 वर्षानंतर असल्यामुळे आम्ही बोलण्यालाच अतिमहत्त्व दिले की तुम्ही आपले जे मनोगत आहेत ते व्यक्त करा. शिक्षकांनीसुद्धा आपले मनोगत व्यक्त केले, मित्रांनीसुद्धा आपले मनोगत व्यक्त केले आणि एकंदरीत हा जो गेट टुगेदरचा स्नेहमेळाव्याचा जो प्रोग्राम आहे तो खूप अविस्मरणीय झाला. यामध्ये सर्व मित्रांनी मला जे सहकार्य केले त्या सर्व मित्रांचे, भारतभूषण मालवीय माध्यमिक विद्यालयाचे आणि सर्व शिक्षकांचे मी आभार मानतो. आणि महाराष्ट्र जनतेने या आमच्या गेट टुगेदरच्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं, त्याच्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. जय महाराष्ट्र.